नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्यानंतर सर्वत्र संतापाची लाट उथ उसळली आहे. या प्रकरणी आता महाविकास आघाडीचे नेते मैदानात उतरले आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे युबीटी आमदार आदित्य ठाकरे पाहणीसाठी गेले असता त्यावेळी नारायण राणे समर्थक आणि शिवसेना उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रवेशद्वाराच मोठा राडा झाल्याचं पाहायला मिळाले. यावरून आता राजकीय वातावरण चांगलेच तापलेले असताना राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली आहे. आता शिवसेना उबाठा गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी या राड्यावरून प्रतिक्रिया देत गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. मला कोणाचे नाव घेण्याची गरज नाही, ही गुंडागर्दी आहे. मालवणमध्ये सिंधुदुर्ग किल्ल्यासमोर काल जे झाले आहे ते महाराष्ट्राच्या गृह खात्यावर थुंकण्याचा प्रयत्न आहे. भाजपाच्या गुंड्यांनी त्यात कोणी आमदार असतील, खासदार असतील, त्याला त्यात मला पडायचं नाही, पण देवेंद्र फडणवीस गृहमंत्री म्हणून त्यांना लाज वाटली पाहिजे. ते पोलिसांना सन्मान देऊ शकले नाहीत, प्रतिष्ठा राखू शकले नाहीत, पोलिसांना संरक्षण देऊ शकले नाहीत. खुलेआम रस्त्यावरती पोलिसांची वर्दी फाडण्याचा प्रयत्न झाला. फक्त पोलिसांवर आता हल्ले करण्याचंच बाकी होतं. पोलिसांच्या तोंडावर थुंकण्याचा काल प्रयत्न झाला. छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यासमोर काय करतोय गृहमंत्री आणि गृहमंत्री गृहमंत्री समर्थन करतात त्या गोष्टीच काय तर ते म्हणजे काय तर ते म्हणे त्यांच्या बोलण्याची ती स्टाईल आहे. मग आम्ही बोलतो, मग आमच्यावरती का गुन्हे दाखल करता, आमच्या लोकांवर कसे गुन्हे दाखल करता? प्रश्न छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा नसून त्यांच्या महाराष्ट्राच्या संस्कृती संस्कार या निमित्ताने फडणवीसांच्या काळामध्ये पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे, असेही ते म्हणाले. ते पुढे म्हणाले, राष्ट्रवाद राष्ट्रभक्तीचे नाव घेता तोंडी लावायला, पण राष्ट्रभक्ती आणि राष्ट्रवादाच्या नावाखाली या भाजपाला या भाजपाच्या लोकांनी एवढा भ्रष्टाचार व व्यभिचार आणि अनाचार कोणी केलेला नसेल. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या निर्मितीमध्ये हजारो कोटी रुपये खाल्ले त्या लोकांनी तेच पैसे निवडणुकीत राजकारणासाठी वापरलेले आहेत, खास करून सिंधुदुर्गात वापरले असतील. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.